4 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात संततधार पाऊस पडत आहे आणि आपण बघू शकता मी आहे मुखेड तालुक्यात, पण काल रात्री 1च्या दरम्यान पाऊस जो जोरात आला आणि त्या पावसामुळे पूर्ण आजूबाजूचे गाव हसनाळ असो की रावणगाव, आसपासचे जे गाव आहेत ते चारही गाव पाण्याखाली गेलेले आहेत आणि काही लोक इथं पाण्याखाली गेले होते आणि माझ्यासोबत काही गाववाले आहेत त्यांच्या
हा सर, पाण्यामध्ये माझी बायको वारली आहे पाण्यामुळे, ते फक्त तळ्याच्या पाण्यामुळे, आणि तळ्याचं काम आम्ही दिवाळीच्या पुढून करणार म्हणल्यात आणि त्याच्या पहिलं गडबडणी करून आम्हाला पाणी अडून दिल्यात आणि अर्ध्या रात्री पाणी घुसलं आणि त्या टायमाला कुठे जाणार? तुमचं काम नव्हतं का आम्हाला पहिले अलर्ट करायचं? तुम्ही अलर्ट केलं नाही. हा मग किती आता 5 बॉड आहेत, आज सकाळपासून त्याचं रिस्क चालू आहे, पण अजून 3 बॉड नाही, 2 बॉड अजून बाकी आहेत. हा, आणि ते बी बॉड्या गावाला काढल्या, गावाला काढल्या
सरकार. 3 बॉड्या आता गाववाल्यांनी मिळूनच काढला आणि रेस्क्यू ऑपरेशन SDRF team सुद्धा इथं तैनात आहे, पोलीस प्रशासन आहे आणि सर्व गावकरी आहेत. माझ्यासोबत अजून गावकरी आहेत.
हे पोमू हासनाळ मुखेड तालुका, पोमू हासनाळ मुखेड तालुका. सर, आम्ही गावामध्ये जाऊन आमचे माणसं यादव मादाळे, मी बालाजी शिंदे, यादव मादाळे घरामध्ये जाऊन पाण्यामध्ये जाऊन बुडून काढले त्यांनी त्या दोघा तिघांना, पण त्यानं तिन्ही बॉड्या आमचे पोरं हुडकून दिले. ते टीम बाजूला जात होती आणि पूर्ण जे टीम आहे सर, रावणगाव कोरनूर, साहेब रावणगाव कोरनूर तिकडे टीमा लावलेत. सगळ्यात जास्त हानी माझ्या गावची झाली तर रावणगाव तिकडे तिकडे टीमा लावले सर पूर्ण. सर म्हणजे शासनाची सुद्धा आमच्या याच्यावर हे नाही, अजून 4-5 मुद्दे मध्ये आहेत, शासन सुद्धा आमच्यावर लक्ष द्यायला तयार नाही. आणि आम्हाला इथे तिडक्या ते कोणता इंजिनियर जे तिडक्या होता ते माझ्या स्वतः काय म्हणा 30% पाणी अडतो म्हणा, तुमच्या पारा पत्तर पाणी येते, तुम्ही ऐका पारा पत्तर पाणी येते, तुम्ही कोणी जाऊ नका म्हणले ते ना, आणि जिम्मेदारी घेतलाय. आणि रात्री रात्री 1-1.5 वाजता पाणी आले, पूर्ण खायचं सामान साहित्य पूर्ण मध्ये भिजून गेले, जरा कपड्यावर झाले आणि 5-6 जण अजून मध्ये आहेत, कोणी आले अजून आमच्या पोरं हुडकून आहेत, आमच्या पोरं जीवावर धोका देऊन आमचे लोक हुडकून आहेत सर.
अजूनही माझ्यासोबत इथं महिला आहेत, त्यांचं गावची महिला आहे. काकू, काय नेमकं घडलं, काय तुम्ही पाहिलं?
माय, आमची माय गेली, पसारा उचल नका म्हणले. पसारा घेऊन येऊ लागते ते, पसारा उचल नका, इथंच राहावा म्हणतात का साहेब लोक? आताच पाणी येणार नाही, तुम्ही पसारा उचल नका म्हणतात. पसारा उचल नका म्हणून असं पाणी सोडतात, हा, असं वरून तळ फोडतात. हा, कोणाचे जीव खायला बसल्या ते पुढे होऊन कारभार लागल्या इकडचं गोदरबारला नेऊ लागल्या. हा साहेब आहेत म्हणे साहेब.
माझ्यासोबत अजूनही या गावातील महिला आहेत. काय काय काय
तिडके साहेबाची जर बायको लेकरं कोणी जर मृत्यू झाले तर त्यांनी गुन्हाने बसत होते का? आज गरीबावर अन्याय करून आज ते तिथं कुठेही आराम बसून राहते. ते लोक काय करावं, काय मागावं, काय खावं, पाण्यात राहावं का रातना दिवस मरणारे कुठं जावं?
बरं ताई,
काय न्याय आहे ते न्याय द्या आणि तुम्ही काय बी करा. पुढचं किती वर्षाची घटना आहे?
ताई, हे किती वाजताची घटना आहे?
रात्री 1 पासून 1
अच्छा,
रात्री 12
पासून तर रात्री 4 पर्यंत आम्ही चालत रस्त्याने, गुडघ्या इतकं छाती इतकं पाणी, कसं वाचून आले आम्हालाच माहिती. एवढे मृत्यू झालेत की आमच्या गावातून पाच मृत्यू झाले.
तुम्हाला आज गावच्या बाहेर सगळे मडे काढायला लागत.
ते कोण आणते डेड बॉडी हुडकून काढावं लागेल की नाही डेड बॉडीला?
आम्ही 1 वाजता झोपीच्या भरात तेवढ्या पाण्यामध्ये
आज येऊन तुम्ही आला
माझ्यासोबत अजूनही महिला काय काय नाही.
आम्ही झोपीच्या भरात 1 वाजता पाण्याच्या बाहेर निघायला तेवढे लोक, तेवढे जर मडे पडले असतात सगळे बाहेर काढून टाकावं लागत होतं तुम्हाला. पुन्हा काय करा, आमचे लेकरं बाहेर घेऊन आम्ही तेवढे रात्री पाण्यामध्ये झोपेमध्ये बाहेर निघू आपल्या लेकराला.
आता पाऊस आल्यानंतर पावसात आता काय काय परिस्थिती काय?
सगळं पसारा पाण्यात गेला. आमच्या अंगाला काय नाही, खायला काय नाही, काय पत्रे गेले, पाणी गेलं, सगळंच गेलं आमचं. काय करावं आम्ही?
गावातल्या या लोकांचा आक्रोश आहे आणि आता एसडीआरएफ टीम आणि गावकऱ्यांनी मिळून 3 डेड बॉडी आता काढलेली आहे रेस्क्यू करून. आणि या गावाला असं म्हणणं आहे की या डॅम्पमुळे हा जीव गेलेला आहे आणि हे गाव पूर्ण पाण्यात बुडालेलं आहे, असाही आरोप या गावकरी करत आहे. नांदेडहून कुवरचंद म्हणले, Mumbai Tak.